ज्याला ज्याला मार खायचा आहे तात्काळ, जरा काही चूक झाली हे त्याला मधी घे आणि लाकडानं बडव, हे त्याला माणूस, प्रत्येक माणूस दहशतीच आहे. हिंमत करीत नाही बोलायचं. आता आम्ही सुद्धा इथं आता उठला तर आम्हाला वाटतं आता कुठं कोण मारतंय, आता बोललो एकदा समजा डेरिंगनं, मग आता आम्ही काय केलं, आता चला म्हणलं आता नाही ते अशी गाडी उतरायला लागली, मारलं काय आणि हाणलं काय, नाहीतर संतोष देशमुख मेला तर आपण मेला मेला बळ चला शहीद तरी होईल, काय व्हायची ती, या उद्देशानं आम्ही तरी आता बोलायला लागलो. हे इथे या शहरामध्ये विधानसभेच्या आधी माणूस बोलत नव्हता साहेब. विधानसभेच्या आधी कुणी बोलत होतं का? विधानसभेनंतर आम्ही किमान विधानसभेत आमचा विजय काय आहे तर परळी शांत झाली, किमान 80% तरी परळी शांत झाली. या ठिकाणी 95% खोटे गुन्हे जे होत होते ती शांत झालं. या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला किमान बोलता तरी येईल, ही शांत झालं. या ठिकाणचा व्यापाऱ्याने परत आजही प्रत्येक व्यापारी फोन करते, पण चहाला घरी येऊ नका म्हणते, दुकानावर येऊ नका म्हणतो, वा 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 तुमच्यामुळं कल्याण झालंय आणि आमचा व्यापार सुरळीत झाला आहे, 75% आजही व्यापार चांगला झाला असं व्यापारी म्हणतात, पण घरी येऊ नका, आमच्या दुकानावर येऊ नका. ही काय आहे, कशाचं लक्षण आहे? दहशतीचं लक्षण आहे. दहशत ही फार काळ चलत नसते साहेब. बरं, रावणाची लंका टिकली नाही तर ह्याचं काय साम्राज्य झोटूमोटूचं ठरलंय. धनंजय मुंडे म्हणजे कोण आहे साहेब, कोण आहे? आता आयुष्यभर पाप फेडावं लागणार. एक त्याची बायको बी ना त्याला, आणि उगाच सगळ्या जगाला बेडवायला, आता जी बेडवायला ती माणसं मध्ये गेलेत. आणि या कुठल्याही काळामध्ये अन्यायाला वाचा फुटतच असती. आज अन्यायाचं तुम्ही बघितलं, आज वाल्मिकांनाचा अवतार काय झालाय ते, त्यांचं म्हणजे त्यांना आता मनोरुग्ण म्हणून गोळ्या द्यायला सुरू झालेल्या आहेत. का वास झाली ही? फेडावं लागतं साहेब. इथं पाप तुम्हाला फेडावं, इथंच केलंय ना, इथं बरं. ही प्रभू वैद्यनाथाची नगरी साहेब, इथं कुणालाही माफी होणार नाही, चुकीच्या माणसाला माफी होत नाही.
आणि देवापेक्षा धनंजय मुंडेच का आठवतात लोकांना?
आज धनंजय मुंडेची आठवणच येत नाही कुणाला. लोकांना वाटायला आता ही बला कायम स्वरूपी जावी. हाय काय धनंजय मुंडे म्हणजे कुणी आठवण केली त्यांची? त्या माणसानं गोपीनाथ मुंडे घालवले, त्या माणसानं पवार साहेबाला उद्ध्वस्त करायचा प्रयत्न केला, त्या माणसाने परळी शहर उद्ध्वस्त करायचा प्रयत्न केला, त्या माणसानं बीड जिल्ह्यातला विमा 2020ला कुणी खाल्ला?
ते म्हणतात ना असं.
2800 कोटी रुपये विमा मंजूर झाला होता. एकट्या धनंजय मुंडेनं खाल्ल्याचं पाप हे धनंजय मुंडेने केलं. त्यांना फेड आहे साहेब, आठवायचं काहीच नाही आता तुम्हाला. म्हणजे तुमची कुणीच आठवण करणं गेलंय, तुमचीच तुम्हाला आठवण होईल आता की माझं काय होतं आणि कसं झालं, कसं होतं आणि कसं झालं, कसं होतं कसं झालं, ही तुम्हालाच आठवणार आहे. इथं कुणी जनता आठवण करणार नाही आता. आता लोक दीपक नानाची आठवण करायले. आता लोकांना काय पाहिजे? दीपक नाना पाहिजे. इथं रोजही माणूस रोज सेवेत माणसं, हे दरबार इथं खाली भरतंय दीपक नानाचा. दीपक नानाच्या दरबारात बघा तुम्ही माणसं रोज 100, 150, 200 माणसं आहेत. ही कामातले माणसं आहेत, कामाच्या माणसाचा दरबार भरतून त्याची लोक आठवण करतात.
या सर्व राजकीय स्थितीवर धनंजय मुंडेंनी असं भाषणामध्ये म्हणलेलं आहे की माझं हे राजकीय अस्तित्व नसून मला हे कायमचं संपवायला बसलेलं आहे.
तुमचं अस्तित्व कोण संपवायले? तुम्ही संपायला स्वतः. तुम्ही लोकांनी किती संपविलं? शेकडो मर्डर आम्ही केले का?
या बीड जिल्ह्या या परळी शहरामध्ये अहो हे संतोष देशमुख सुद्धा जर परळीत घडलं असतं तर हे सुद्धा कॉम्प्रोमाइज झालं असतं, ही सुद्धा कॉम्प्रोमाइज झालं असतं. इथला इथे सचिन आता मग नाव घेतलं नाही, सचिन पोकर पुन्हा ते सुंदर माणूस होता, किती मस्त माणूस होता. त्याला नेलं त्या ह्याच्याकडे रेल्वे पटरीकडे, त्याला मारलं, त्याला सांगितलं की रेल्वेची त्याची धडक झाली. आता माणसाची रेल्वे धडक होत असते, बरं झालं तर मग ते बेचिराख व्हायला पाहिजे होतं. सगळं मांड्या कापल्या, पिंढऱ्या कापल्या, सगळं रक्त गेलं. अहो किती किती मर्डर केले, क्रूर मर्डर केले साहेब तुम्ही. हे कुणी संपविलेत? हे धनंजय मुंडेने. याचा जबाबदार कोण आहे? धनंजय मुंडे. पोलीस प्रशासनानं केव्हा घेतली नोंद? मी एकदा DYSPला बोलत बोलत म्हणलं, अरे म्हणतात सचिन मुंडेचं, सचिन पोखरकरचं सांग ना म्हणलं, आमच्यावर तीनदा गुन्हा करला, आमचा काहीच गुन्हा नाही, आमचे माझे पोरं सगळे 307मध्ये घातले निवडणूक झाल्यावर. मी म्हणलं साहेब जरा काही चांगले गुण, तुम्ही सचिनचा अर्ज चालला नाही. हा साहेब इथं साधे त्याच्या वडिलाकडे गेलो, आईकडे गेलो, म्हणलं तसं आता मुंडे महादेव मुंडे चाललंय ना, तसं त्याच्या आईवडिलाकडे गेलो, ती म्हणले आम्हाला वाचू द्या साहेब, आम्हाला जगू द्या. ही जर वेळ या परळीत येत असेल तर ही कृत्य आणि ही पाप धनंजय मुंडेला फेडावाच लागल. ही आमची या ठिकाणची खऱ्या अर्थानं श्राप आहे त्याला.
Okay okay okay.